हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या नवरात्र पर्वकाळ सुरू आहे. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत तब्बल 10 दिवस. मित्रांनो, नवरात्रीमध्ये माता दुर्गेने 9 अवतार धारण करून प्रत्येक वेळी राक्षसांचा वध केलेला आहे. आजपर्यंत आपण 7 दिवसांचा म्हणजे सातव्या रात्री सातव्या दिवशी माता दुर्गेने कुठला अवतार धारण केला हे आपण पाहिले आहे, प्रतिपदा ते सप्तमीपर्यंत. आज आपण या व्हिडिओमध्ये अष्टमीच्या दिवशी माता दुर्गेने कुठला अवतार धारण केला, कुठल्या राक्षसाला तिने वध केला त्याचा, ह्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच तिची सेवा कशी करायची, मंत्र जप वगैरे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, अश्विन मासे प्रतिपदा ते महानवमीपर्यंत नित्य नव दुर्गा प्रागट्य होत असते. या अवस्था ज्या आहेत त्या कुमारी अवस्थेपासून ते वात्सल्य रूपापर्यंत आहेत, हे महत्वाचे आहे मित्रांनो. आठव्या दिवशी माता पार्वतीने महागौरीचे रूप धारण केले. तर या देवीचे स्वरूप आपण थोडक्यात जाणून घेऊया. पार्वती मातेने नऊ दुर्गा अवतार घेतले, त्यापैकी हा आठवा अवतार शांत स्वभावाचा आहे. गौर रंग आहे, सफेद वस्त्र आहे परिधान केलेले, सफेद अलंकार आहेत. या देवीला 4 भुजा आहेत. एक हात अभय मुद्रा तर दुसरा हात वर मुद्रा स्वरूपात आहे. तिसऱ्या हातात डमरू आहे, चौथ्या हातात त्रिशूळ आहे. वय वर्षे 8 आहेत. हातापायात सफेद सोन्याचे अलंकार आहेत. गळ्यात माळा व डोक्यावर मुकुट आहे. सुंदर सुलभ मनमोहक रूप आहे. तेजस्वी रंग देवीचा आहे. चंद्रप्रकाशासारखा पांढरा, कुंदाच्या फुलासारखा पांढरा. उज्ज्वल स्वरूपा महागौरी धन ऐश्वर्य प्रदायिनी चैतन्यमयी त्रैलोक्य पूज्य मंगला. मित्रांनो, या देवीला आवडणारा रंग आहे सफेद आहे. हिचे वाहन नंदी आहे. हिच्यासाठी नैवेद्य मिठाई, काजू, ऋतुफळे, काळे हरभरे, पुरी भाजी, साखर फुटाणे, काळे चणे असावे. या देवीला फुला, पांढरे फुला जास्त प्रिय आहेत. या महागौरी देवीचे आराध्यपती परमेश्वर भगवान शिव आहेत. नवग्रहात राहू ग्रह आहे.
सेवाफळ, जर आपण या देवीची मनापासून श्रद्धेने जर सेवा केली तर देवीच्या उपासना केल्याने भक्ताची धनधान्य वैभव समृद्धी वाढते, मनाची शांती अढळ राहते, पाप संताप दुःख साधकाजवळ थांबत नाही, भक्तांची शारीरिक तसेच मानसिक सांसारिक दुःख कमी करणारी आहे. देवीची सेवा भक्ताला शरीर शुद्धी, मनशुद्धी, विचारशुद्धी प्रदान करते. देवीच्या सेवेने विवाह व संतती सुखाची प्राप्ती होते. जन्मपत्रिकेतील बिघडलेला शुक्रग्रह बऱ्याच प्रमाणात सुधारतो. मित्रांनो, या महागौरी देवीची जन्मकथा आता आपण जाणून घेऊया. प्राचीन काळी पार्वतीने आपला विवाह भगवान शिवाशी होण्यासाठी अरण्यात जाऊन अन्न पाण्याचा त्याग करून घोर तपस्या केली. पार्वतीचे अनन्य श्रद्धा, भक्ती, समर्पण भाव पाहून भगवान शिव प्रसन्न झाले. पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला त्यांनी. पुढील वैवाहिक जीवनात पार्वती भगवान शिवावर रागवून दूरवर निघून जायची आणि ध्यानस्थ व्हायची. कालांतराने पार्वतीची आठवण येताच तिचा तो शोध घेत असत आणि कुठेतरी ध्यानस्थ बसलेली पार्वती त्यांना सापडायची. अंगावर वारूळ जमा झालेले दिसायचे, रंग काळा पडलेला असायचा. तेव्हा भगवान शिव पवित्र गंगाजलाचा शिडकाव करायचे. पार्वती पहिल्यापेक्षा जास्त उजळ दिसायची. भगवंत पार्वतीला गौरवर्णाचे वरदान देतात. अति गौरवर्णामुळे भगवंताने पार्वतीला गौरी म्हटले आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने महागौरी देवीची उत्पत्ती सत्यकथा या ठिकाणी मी आपणास सांगितली आहे. मित्रांनो, आता या देवीचा ध्यान मंत्र काय आहे ते पाहूया आपण. वंदे वांछित कामार्थे चंद्रार्घकृत शेखराम सिंहारूढ चतुर्भुजा महागौरी यशस्विनी पुनेंदिनी भांगोरी सोमवक्र सीताम अष्टम दुर्गा त्रिनेत्रम वराभीतिकराम त्रिशूल ढमरू धरा महागौरी भजे. पटांबर परिधाना मृदुहास्या नानालंकार भूषिताम मंजीर कार केयू किंकिनी रत्नकुंडल मंडिताम प्रफुल्ल वदनाम पल्लवा धराकांत कपोलाम चैवोक्य मोहनी कमनीया लावण्याम मृणालाम चंदन गंधलिप्ताम. आता या देवीचा स्तुती मंत्र देखील पाहूया मित्रांनो. या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवा सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्वेतवृषे समारूढा श्वेतांबरधरा शुचिहा महागौरी शुभम दद्यान्न महादेव प्रमोददा.
महागौरी देवीचा बीज मंत्र असा आहे मित्रांनो, ओम देवी महागौर्यै नमः. ओम देवी महागौर्यै नमः. देवीचा स्तोत्र पाठ आता पाहूया मित्रांनो. सर्व संकटहंत्री त्वहिं धन ऐश्वर्य प्रदायिनी ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्. सुख शांती दात्री धनधान्य प्रदायिनी डमरू वाघप्रिया अघा महागौरी प्रणमाम्यहम्. त्रैलोक्य मंगला त्वहिं तापत्रये प्रणमाम्यहम्. वरदा चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्. कवच मंत्र पाहूया मित्रांनो. ओंकार हा पातु शीर्षो महाह्रीं हिम बीजमा हृदय क्लीं बीजम सदा पातु भोग गृहोच्च पादय ललाट कर्णो हुम बीजम पात महागौरी मा नेत्र घ्राणम कपोल चिबुको फट पातु स्वाहा महा सर्व वेदन. नवार्ण मंत्र या देवीचा असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं महागौरी देवै नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं महागौरी देवे नमः. आता शेवटी क्षमा प्रार्थना घेऊया मित्रांनो. अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निश मया दास्यो यति दास्योमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजा चैव न जानामि क्षम्यता परमेश्वरी. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत् पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे. इति शुभं भवति. या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः. हरि ओम. शिवशंभो महा.